साडेआठ नऊशे साडेनऊ एक हजार पन्नास अकरा साडे अकरा बारा साडेबारा तेरा साडेतेरा चौदा साडे चौदा पंधरा साडेपंधरा सोळा.
आणि आता पापलेटचा आज काय रेट चालू आहे?
सातशे रुपये.
सातशे रुपये कोडी.
आता गणपती होसपर्यंत हे आता मच्छी स्वस्त राहणार.
नमस्कार मित्रांनो मी प्रसाद पाटील. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सकाळच्या साडेसहा वाजता alibag बंदरावरून स्वागत करतो. तर मित्रांनो आता आपण आलो इथे alibag बंदरावर म्हणजे alibag जेटीवर. त्याचं कारण म्हणजे आज आज alibag बंदरावर आता fish auction आणि fish चा म्हणजे टोटल किती fish आलेत काय कोणकोणते fish आलेत ते आपण आता बघणार आहोत. तर बघताय तुम्ही हा नजारा काय व्ह्यू दिसतोय बघा. हा इथे alibag बंदर आहे इथे fish auction वगैरे इथे चालू आहे. आणि या साईडला बघू शकता तुम्ही बोटी वगैरे किती आलेत बघू शकता या. या अशा बोटी आहे ना या साईडने अशा लागतात. मच्छी घेऊन येतात समुद्रातून खोल समुद्रात जातात बोटी आणि मच्छी घेऊन येतात बघू शकता तुम्ही बघा. इथे पण एक बोट लागलेली आहे. आणि या बोटीमध्ये मुशी मासा दिसतोय मुशी मासा बघा कोलंबी असे भरपूर प्रकारची मच्छी आहे. आणि ह्या बोटीतून अशी मच्छी बाहेर दिली जाते auction साठी. ज्यांची बोट असते मालक ते इथे auction साठी म मच्छी घेऊन जातात आणि तिथे लिलाव चालू करतात. ह्या बोटी बघतोय आता सर्व तुम्हाला मी दाखवतो किती बोटी आहेत आणि किती मोठ्या बोटी आहेत ते पण बघू शकता तुम्ही. ह्या बघताय ह्या समोर बोटी पूर्ण अशा लागलेल्या आहेत. आणि इकडे बघा ह्या नंबरप्रमाणे अशा बोटी लागतात. एक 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 बोटी अशा इथे मच्छी घेऊन ह्या साईडला धक्क्याला लागतात आणि इथून मग मच्छी वरती घेऊन जातात विकण्यासाठी. auction वगैरे होतो. हे बघा इथे हे असे रॅक रॅक केलेले आहेत ना खण त्या खणांमध्ये मच्छी ठेवलेली असते. तर चला बघूया पुढे जाऊया आणि मच्छी बघूया. तर हे मित्रांनो टेम्पो दिसतात ह्याच्यातून माल हा एक्सपोर्ट केला जातो. म्हणजे काही हॉटेल्सवाले काही रिसॉर्टवाले किंवा बाहेरच्या गावांमध्ये बाहेरच्या जिल्ह्यामध्ये पण एक्सपोर्ट होतो. मोठमोठे ट्रक वगैरे असतात इकडे. तर चला बघूया आपण आता fish किती आलेत ते कोणकोणते. न बघताय बघा इथे इथे मोठी सुरमई आहे कोलंबी आहे. इथे बघा किती मोठ्या साईजची सुरमई दिसते आपल्याला. भरपूर मोठ्या साईजची सुरमई आहे. हे टेम्पोमध्ये घेऊन चाललेले दिसत आहेत आपल्याला. आणि इकडे बघा लिलाव चालू आहे. आणि या साईडला बघताय खूप असा मोठा पाकट मासा जवळपास हा माझ्या मते पंचवीस तीस किलो असेल असा मला. पंचवीस किलो तरी आरामात असणार. खूपच मोठा आहे. जवळपास तीन चा चार फुटाच्या आसपास साडेतीन चार फूट आहे रुंदीला. बापरे खूप मोठा आहे. आणि बघा इकडे लि auction चालू आहे.
रुपये सरगा सातशे सातशे रुपये सातशे रुपये सरगा सातशे सातशे रुपये सरगा सातशे रुपये सरगा सातशे घे. दिला दिला दिला. सातशे झाले. आठशे नऊशे साडेनऊ एक हजार पन्नास अकरा पाठी नको राहू रे मला इथे वर राहणार. साडे अकरा बारा बारा साडेबारा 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 तेरा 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 तेरा
हा बघू शकता मित्रांनो हलवा मासा आहे. खूप मोठा हलवा आहे. हा किती किलोचा हलवा असेल?
चार किलो चार
चार किलोचा. आणि ही आता तुम्ही हा लिलावात घेतलाय काय?
लिलावात लिलाव
आणि अं, हा आता आता कुठे विकायला जाणार हा?
पी एन पी मच्छी market
alibag alibag मच्छी मार्केटला. तुमचं नाव काय दादा?
दत्ता.
हा तुम्ही alibag मी- मच्छी मार्केटला असता ना?
मच्छी मार्केटला
ओके ओके. आणि कोणते कोणते मच्छी आणले आहेत?
पापलेट आहे सुरमई आहे कोलंबी आहे रावस आहे.
सर्व प्रकारचे मच्छी आले.
आपल्याकडे होलसेलमध्ये भेट सातशे रुपये.
आणि आता पापलेटचा आज काय रेट चालू आहे? सातशे रुपये कोडी. धन्यवाद धन्यवाद. आणि सुरमईचा कसा आहे?
सुरमई चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. तर तर बघताय खूप सुंदर असं वातावरण झालंय आणि या बोटीत मला बघूनच खूप मजा वाटते आणि खूप मस्त दिसतात या बोटी बघायला. सकाळचा व्ह्यू आहे, सकाळचं वातावरण बघताय तुम्ही. आणि बघा ही खूप मोठीशी बोट आहे आणि हे ते खण बघू शकता, म्हणजे रॅक आहेत हे भरपूर असे मोठे मोठे खण आहेत. आणि बघा जाळी पण बघताय त्या बोटीवर किती आहेत. या बोटीतली मच्छी आत्ताच काढून झालेली आहे सर्व. चला आपण ह्या साईडला बघताय तुम्ही बघा, इकडे पण कोळणी आहेत, इथून मच्छी घेतात आणि इकडे लगेच विकायला बसतात. म्हणजे तिथून विकत auction नी घेणार आणि मग इथे आपल्याला हवेस तर आपण घेऊ शकतो. आणि auction मध्ये पण तसं आपण घेऊ शकतो. असं काय असं का कोणासाठी auction असं स्पेशल नसतो, सगळी कोणी पण घेऊ शकतो auction मध्ये. मावशी तुमचं नाव सांगा.
गीता तांडेल.
आणि तुम्ही या ह्या अलिबागच्या fish मार्केटला असता का?
अलिबागच्या अलिबागच्या.
आणि आता आपल्यासोबत आपल्याला का- कोणती कोणती मच्छी आहे तुमच्याकडे?
पापलेट आहे, सोट कोलंबी आहे, कोळंबी आहे, हे सगळे.
आणि हे पापलेट बघताय मित्रांनो, खूप असे मोठे साईजचे आहेत. एक चार पापलेट आहेत, खूप मोठे आहेत. अं, किती क- किंमत आहे याची?
हजार रुपये, हजार
हजार रुपये. हजार रुपयाला मित्रांनो बघा चार पापलेट आहेत. आणि ते साईडचे हे दहा कितीला?
हे दहा आहे. हजारला
तर मित्रांनो बघता हे दहा हजार रुपयाला पापलेट आहेत. हे पण खूप मोठ्या साईजचे आहेत. आणि इकडे कोलंबी पण, कोलंबीचा काय रेट आहे?
कोलंबी पण आठशेला
कोलंबी आठशे रुपये. सर्व मित्रांनो कोलंबी आठशे रुपयाला आहे. आणि इकडे असा सर्व असा बाजार भरलेला आहे, म्हणजे पूर्ण हा अलिबाग जेटीचा नजारा बघताय आपण. त्या बोटीवर मित्रांनो बघताय ही पूर्ण यांची पेटी पूर्ण भरलेली आहे पापलेटने. किती पापलेट आहेत बघू शकता तुम्ही. आणि इथून हे आता वरती नेतात असे विकायला डायरेक्ट इथे. साईडला बघता मित्रांनो बोंबील आहेत भरपूर, अख्खी पेटी भरलेली आहे. आणि बघ अशा मस्त पाण्यात धुवून इथे डायरेक्ट असे वरती उडवले जातात, वरती ठेवले जातात. मग हे वरती नंतर ते तिकडे auction साठी नेतात. आहेत अगं तुमचं नाव सांगा.
माझं नाव हरीश कुलाबकर.
आणि अं, ही म सुरमई आहे ना ही?
हा ही सुरमई आहे.
किती किलोची आहे सुरमई?
ही साडेसात आठ किलोची आहे.
साडेसात आठ किलोची सुरमई आहे. आणि याचा काय रेट चालू आता
आता रेट आठशे आठशे रुपये किलोपर्यंत आहे.
आठशे रुपये किलो.
हा, सध्याचा मच्छी कमी आहे ना आता सध्या म्हणून.
आणि
सुरुवातीलाच आलेली आहे ना
सुरुवातीला सुरुवात आणि बोंबील वगैरे आता स्वस्त आहेत का?
हा बोंबील वगैरे भरपूर स्वस्त आहेत कोलंबी स्वस्त आहे.
साडेआठ नऊशे साडेनऊ एक हजार पन्नास अकरा साडे अकरा बारा साडेबारा तेरा साडेतेरा चौदा साडे चौदा पंधरा साडे पंधरा सोळा साडे सोळा सतरा साडे सतरा साडे सतरा साडे सतरा अठरा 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 साडे अकराशे साडे अकराशे बाराशे बाराशे साडेबारा तेराशे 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 चारशे साडेचारशे साडेचारशे पाचशे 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 साडेपाच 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 सहाशे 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 सहाशे.
सारखा किती आहे?
हा मला आठशे साडेआठ नऊशे साडेनऊ एक हजार पन्नास अकराशे साडे अकरा बारा साडेबारा तेरा साडेतेरा चौदा साडे चौदा साडे चौदा पंधराशे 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 पंधराशे.
फक्त आपल्यासोबत काकी आहे. काकी तुमचं नाव सांगा.
भारती पेरेकर.
आणि तुम्ही alibag fish मार्केटला असता का इथे?
हो alibag. ही बी जेटीवर असतो.
जेटीवर असता fish मार्केटला नसता ना?
हो.
तर अं, हे आता आज तुम्ही कोणकोणती मच्छी आणले?
पापलेट आणले सुरमया सोट आहे.
पापलेटचा काय रेट आता तो?
पापलेटचा बाराशे रुपये कोडी.
म्हणजे प्रत्येक साईजनुसार कोडी आहे.
हा.
आणि हे आता कितीला दिलेत तुम्ही?
हे पाचशेला दिलं.
हे पाचशेला किती आहेत? पाच सहा सहा पीस आहेत. चार हा, सात पीस आहेत सात. सात पीस आहेत मित्रांनो पाचशे रुपयाला. आणि हे कितीला दिलेत?
हे मोठे असा आठशेला.
मोठे आठशेला. आणि हे हे कोलमीचा काय रेट आहे? सोड.
कोलबीचे बाराशे.
बाराशे रुपयाला काय?
सगळे.
ही सर्व बाराशे रुपयाला. तर मित्रांनो बघता ही बालदी भ- जवळपास पाऊण बालदी भरलेली आहे. आणि बाराशे रुपयाला सर्व कोलमी आहे आणि खूप मोठी आहे. आणि कोलमी स्वस्त दिसते. कोलमी स्वस्त झाले काय?
हो स्वस्त आहे.
आणि बोंबील बोंबील?
किलो. बोंबील पण स्वस्त आहेत.
बोंबील पण स्वस्त आहे ना?
दोनशे रुपये टप.
दोनशे रुपयाला अख्खा टप. अरे बापरे.
हे एवढा टप.
एवढा टप मित्रांनो भरून दोनशे रुपयाला आहे. बोंबील खूप स्वस्त झालेत. त्या साईडला मित्रांनो चालू auction आणि इकडे बघताय त्या काकी बघताय आपण. काकी या मच्छी विकताय त्यांच्याकडे पापलेट कोलंबी आहे. तर काकी तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुजाता साखरकर.
आणि आज कोणकोणती मच्छी आणलीत तुम्ही?
आम्ही पापलेट कोलंबी बोंबील.
पापलेट कोलंबी बोंबील वगैरे. अं, कसे विकायला ठेवलेत तुम्ही आता हे?
आम्ही नगावर विकतो.
कितीला?
नगावर विकतो आम्ही.
नागावर. पापलेट कसे ते?
ही तीन हजाराला.
तीन हजारला आहे ती पापलेट. आणि कोलंबी ही?
पंधराशेला. ही कोलंबी पाचशेला.
पाचशे रुपयाला कोलंबी आणि ही पंधराशेला पापलेट आहे. तर आणि तुम्ही या- याच मार्केटला असता रोज इथे सकाळी?
हो इथेच.
कितीला यायला लागतं तुम्हाला सकाळी तरी?
मग आता आम्ही उशीर येतो पाचला येतो साडेपाचला. आणि आता लवकर येणार चारला येणार.
पाचला. आता मच्छी आता सीझन चालू झाला ना?
आता मच्छीचं सीझन चालू आहे. आता पापलेट आणि बोंबील कोलबी भरपूर येणार.
भरपूर यायला लागले ना. आता बोंबील खूपच स्वस्त आहेत का आता?
हा स्वस्त. आता गणपती होसपर्यंत हे आता मच्छी स्वस्त राहणार.
तर मित्रांनो तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये रेवदंडा फिश मार्केटमध्ये बर्फाचा का हे दाखवलेला क्रशर. तर बघा इथे पण हे बर्फाचा क्रशर आहे. इथे बर्फ क्रश करून इथून कोळी इथून कोळणी असतात मावशी, त्या सर्व असा क्रश झालेला बर्फ विकत घेतात आणि मग त्यांच्या मच्छीला लावतात कारण दिवसभर त्यांना मच्छी विकायची असते मार्केटमध्ये. त्यासाठी बर्फामध्ये थोडा वेळ ठेवायला लागते. हा बघा बर्फ कसा क्रश होतोय. असा टाकतात आणि डायरेक्ट क्रश होऊन खाली येतो डायरेक्ट. तर मित्रांनो बघताय आपल्यासोबत दादा आहेत. दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव कपिल दांडेल.
आणि अं, हा मार्केट आपला कधी ओपन होतो आणि त्याचा टायमिंग वगैरे काय आहे?
Market सकाळी चारला चालू होतो. तो चार तर आठ वाजेपर्यंत फिनिश होतो.
आठ वाजेपर्यंत.
सकाळी आठ वाजेपर्यंत
आणि म्हणजे किती गर्दी किती असते? सकाळी क- चारला चालू होतो ना मार्केट?
चारला. चारच्या अगोदर तीनच्या अगोदरच क म्हणजे कस्टमर लोक येतात तिथे. फुल होतं आहे पूर्ण फुल होतं.
बरोबर. आणि या बोटी वगैरे आता रोज येतात का बोटी वगैरे?
रोज रोज.
रोज येतात. आणि मच्छी आता कुठली सध्या क- कमी रेटमध्ये आहे ती?
मग सध्या कोलंबी पापलेट बोंबील हे कमी रेटमध्ये आहेत.
कोलंबी पापलेट. आणि दादा तुमचं नाव गाव कुठलं आहे?
माझा गाव अक्षी साखर.
साखर साखर.
हां.
धन्यवाद धन्यवाद. बाकी तुमचं नाव सांगा.
कांचन.
आणि आज काय मच्छी घेऊन आला तुम्ही का?
आज पापलेटा मोठी कोलंबी.
आणि आता ही बघताय कोलमी शोट कोलमी बघताय. अं, ह्याचा काय रेट आहे?
ह्याचा पाचशे रुपये रेट आहे आता चालू.
पाचशे रुपये किलो. तर द- काकी बघ बघताय मित्रांनो विकायला बसल्यात कोलंबी पाचशे रुपये किलो आहे शोट कोलंबी आहे. fish मार्केटमध्ये इथून बाहेर आलो ना तर बाहेर आल्यानंतर बघा इकडे सर्व टेम्पो वगैरे असे लागलेले असतात. तर इकडे पण एक टेम्पो लागला आहे मच्छी घेऊन चालले आहेत. दादा तुमचं नाव सांगा.
जितेंद्र सलामत
आणि तुम्ही ही मच्छी आता टेम्पोमध्ये घेऊन कुठे जाता?
हे आपले पी एन पी
म्हणजे आपल्या alibag मेन fish मार्केटला.
हां मी
तर आणि आज अ, कोणकोणती मच्छी घेतलेली आहे?
पापलेट सुरमई कोलंबी
पापलेट सुरमई कोलंबी. ही सुरमई बघताय मित्रांनो खूप मोठी दिसते सुरमई. अ, ही सुरमई किती किलोची असेल काका तरी?
वीस वीस किलोपर्यंत असेल.
वीस किलोपर्यंत. बघताय मित्रांनो खूप अशी मोठी सुरमई दिसते. वीस किलोपर्यंत आहे आणि खूपच मोठी आहे. पाच फूट असेल का हे जवळपास? साडेचार पाच फूट दिसते मोठी. तर मित्रांनो आजचा हा Alibag fish market म्हणजे alibag जेटी बंदर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनला प्रेस करा. मित्रांनो भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत टाटा बाय बाय आणि टेक केअर. काळजी घ्या स्वतःची. बाय.